चला. हा अरे गोलू, कुठं चालला तू? हां, कुठं चालला? हा ऊस. दादा, दादा हाक मार, हाक मार दादाला. काका बोला म्हण, दादा म्हणा, काका बोलावला म्हणा. हाक मार जोरात, हाक मार त्याला. गोलू, दादाला हाक मार, हाक मार ना. हो रे दादा, हाक मार, हाक मारला का? हाक मार मग. गोलू, कुठे गेलता रे तू? हा, कुठे गेलता? कुठे गेलताच? दादाकडे गेलता? होय. तू जेवला का? ऊस ऊस. हा हां हां. हो, काय रे? ऊस. हे ऊस आहे. हां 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 हां. हो, गोलू डान्स करायला. गोलू डान्स कर रे. हां गोलू, कसं नाचतो रे तू? हां
थांब काका, मी पुढे जातो डिंपी आणि
हां. हो, कशाला गेलता तू तिकडं वर? कशाला गेलता वर? हां, हम्म? पळ बर, बघ कसं पळतोय बघू तू. पळत ये बर, पळत ये की. चल रे गोलू, चल. हम्म, बोला. हां बोल. हो.
तू जेवला का?
हं.
काय खाल्ला?
भात.
भात खाल्ला?
हं.
होय.
दादा पण फोटो काढलाय काय? फोटो काढलाय काय?
हा.
फोटो काढलाय त्या गोलूचा.
कोणाचा? हम्म हम्म.
त्या त्या.
हां, बोल.